महाराष्ट्रात धनगड आणि धनगरबाबत सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, खूप उलटसुलट चर्चा आहे. पण सगळ्या आदिवासींना स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की हे सरकार, महाराष्ट्रातील सरकार जे शिंदे सरकार आहे, हे सरकार लोकसभेनंतर बावताळलं आहे. या राज्यामध्ये आपली सत्ता जाणार हे त्यांना कळायला लागलं आहे, म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणली, सगळ्या आणण्याचा प्रयत्न करतायत. तरीसुद्धा आदिवासींमधलं धनगरांना एक प्रकारचं राजकारणात असं दाखवत आहेत की तुमच्यासाठी आम्ही राखीव जागा ठेवणार आणि मग धनगड आणि धनगर एकच आहे म्हणून शासन निर्णय म्हणजे GR काढणार, त्यासाठी समिती नेमतो. हे खरं तर धनगरांनाही फसवण्याचं काम आहे. हायकोर्टाने नुकत्याच काही महिन्यापूर्वी दिलेला निकाल आणि त्यात आणि सुप्रीम कोर्टात त्याचं अपील आहे, अपीलला गेलेत, पण अनेक वेळा सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने निकाल काय द्यायचं ते दिलं आहेत. मी त्याच्यात फार खोलात जाणार नाही, परंतु निश्चितपणे कोर्टाचं काम कोर्ट करत आहे. सन्माननीय कोर्टाने जे काय निकाल द्यायचे ते देतील, पण सरकारला खरं तर लाज वाटली पाहिजे. आदिवासींना काय कुठे खेळवायचं, अजून धनगरांनाही कुठे खेळवायचं आणि मताच्या राजकारणासाठी हे सगळं चाललेलं आहे. आणि निश्चितपणे ह्या प्रश्नासाठी सत्ताधारी पक्षामधले जे काही मंत्री आहेत, विजयकुमार गावितांसारखे मंत्री असतील, जे काय आदिवासी मंत्री आहेत ते मंत्री आणि आमदार सत्ताधारी पक्षातल्या त्या आमदारांनी स्पष्टपणे सरकारवर दबाव आणला पाहिजे. आमशा पाडवीसारखा आदिवासींचा फार अगदी कैवारी असं दाखवतो, परंतु आता सरकारने जेव्हा निर्णय घ्यायचं ठरवलं तेव्हा एकही शब्द इथे पुढे येत नाही आणि सगळ्या आदिवासी आमदार.